निपाणी देवगड राज्य महामार्गावर राधानगरी येथील बसस्थानका शेजारील हॉटेल ओमसाईजवळ मालवाहक ट्रकच्या धडकेत मोटारसायकलवर मागे बसलेली महिला पर्यटक जागीच ठार झाली. आसमा समीर सय्यद, वय वर्ष तीस, राहणार जाखले, तालुका पन्हाळा, सध्या वारणानगर असं तिचं नाव आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार वारणानगर व कोल्हापूर येथील काही जण नातेवाईकांसह पर्यटनासाठी राधानगरीला आले होते. काळम्मावाडी धरण पाहून राधानगरी धरण पाहण्यासाठी येत असताना राधानगरी बस स्थानका शेजारी पाणी पिण्यासाठी थांबले होते. त्याच दरम्यान एम पी झिरो नऊ अठ्याहत्तर झिरो एक या भरधाव ट्रकची धडक बसल्याने motorcycle number M H zero नऊ एफ एच अठ्ठावन्न पंच्याऐंशी वरील मागे बसलेल्या आसमा समीर सय्यद या जागीच ठार झाल्या. ही घटना दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. पती समीर सय्यद हे वारणानगर येथे दूध संघात नोकरीस आहेत. ते किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांना दोन लहान मुले आहेत. घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली होती. त्यामुळे या मार्गावर सुमारे एक तास वाहतूक कोंडी झाली होती. घटनास्थळी राधानगरी पोलीस दाखल झाले व महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी राधानगरी ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला. सायंकाळी तिचा मृतदेह तिच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेचा तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस तपास करत आहेत. राधानगरीहून न्यूजशाहीसाठी अनिल पाटील.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.